हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. स्वानंदी बघा कशी चिडचिड करत आहे. बघा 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 बघा. अरे बापरे, काहीच नाही ऐकत आहे. हो, स्वानंदी आता बॅडगर्ल झाली मामाच्या गावाला येऊन. हो ना पिल्लू, मामाच्या गावाला येऊन तू बॅडगर्ल झाली.
चिडचिड करून राहिली बाई.
हम्म, गरमी किती होऊन राहिली तिला. दमट वातावरण आहे इकडे, दमट. कालपर्यंत ऊन होती, नंतर दोन तीन वाजता छान असं पाणी आलं. आता तर एकदमच दमट वातावरण आहे. चला सगळ्यांना गुड मॉर्निंग. आम्ही आत्ताच उठलो आणि आत्ताच आमचा चहा झाला. हो, आणि स्वानंदीला खूप करमत आहे मामाकडे, खूप करमत आहे. हो ना पिल्लू? हं, खूप करमत आहे बाबा. इतकी छान राहून राहिली, नुसतं घुमी घुमी करायला पाहिजे, नुसतं घुमी घुमी. हो ना पिल्लू, नुसतं घुमी घुमी. आणखी तुम्हाला हे सांगायचं होतं की माझ्या आईचं गाव हे परतवाडा आहे आणि माझं सासर हे वाशिम जिल्ह्यात, सॉरी पिल्लू, हां, हिवरा गणपती म्हणून गाव आहे, खेडं गाव आहे, ते आहे माझं सासर. वाशिम जिल्हा म्हणजे वाशिमवरून बारा किलोमीटरवरती आहे ते. हां, आणि मी जिथे राहते तिथे मी माझ्या मिस्टरांची ड्युटी आहे, तिथे जॉब आहे, तिथे हिंगणघाट इथे राहते मी. तर वाशिम आणि परतवाड्यामध्ये दोनशे किलोमीटर अडीचशे किलोमीटरचं अंतर आहे आणि वाशिमहून हिंगणघाट हे अडीचशे पावणे तीनशे किलोमीटरचं अंतर आहे आणि हिंगणघाटवरून परतवाडा हे सुद्धा अडीचशे किलोमीटरचं अंतर आहे. म्हणजे कुठं कोणतंच गाव आम्हाला जवळ नाही आहे, सगळं काही दूर दूरच आहे. लागेल. हम्म. तर अशा प्रकारे आमचं राहणं आहे. तर त्या दिवशी आम्ही जेव्हा आलो तेव्हा आम्हाला पूर्ण सहा तास लागले यायला, हिंगणघाटवरून परतवाड्याला यायला. आणि वाशिमला जायला तर याच्यापेक्षा वेळ लागतो, सात आठ नऊ तास लागतात, कारण सकाळी बसलो तर संध्याकाळी पोचतो डायरेक्ट, खूप वेळ लागतो आहे. आणि इकडे तरी पाच सहा तासात पोहोचून जातो. आणि आता मामाच्या घरी खूप पसारा होता, खूप म्हणजे पसारा म्हणजे इतकं पूर्ण अस्ताव्यस्त झालेलं होतं सामान आणि प्रत्येक सामानावर धूळ होती. तर आता पूर्ण ते स्वच्छ करण्यात आलेलं आहे आणि आता छान करमत आहे पिल्लूला आणि मला. आणि आता पिल्लूसाठी खूप जण भेटायला येऊन राहिले आज. हो ना पिल्लू, आज आमच्याकडे पाहुणे येणार आहेत. काय पिल्लू, पाहुणे येणार आहेत ना आपल्याकडे? हो, आमच्याकडे पाहुणे येणार आहेत आज. सो चला, आता चहा पाणी झालं, पाहुणे येणार आहेत, पटापट आता आंघोळी वगैरे आटपून घेऊया. ओ गागा येत आहे माझ्या सोनीला. हम्म.
आता पट्टापट्टा आंघोळा आटपून वगैरे बाळाला झोपी घालतो, घुटी वगैरे देतो आता तिला. आता आज आम्ही खूप लवकर उठलो, कारण पिल्लूला लवकरच पिल्लू लवकर उठून खेळायला लागली होती, तर मग उठली. ओ पिल्लू, काय झालं तुला, गागा येत आहे का? बरं चला मग आता स्वानंदीला झोपून वगैरे देते. हो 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 हो. आई बघ, आई आई बघ, आई आई, अरे बॅड गर्ल, ऐकत जा पिल्लू, नको नको, ते खाण्याची वस्तू आहे, पण अशी ते निवडा लागते आधी, भाजी करा लागते.
पाणी
अरे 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 अरे
मिरची खाय का?
पिल्लू ना बाबा, नाही रे बाबड्या, नाही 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 नाही, अशी कामं करा लागते का रे घाणेरड्या बॅड बॉय, ए bad girl bad boy. Shiv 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 या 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 गंदू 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 गंदू, पाय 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 कशी ओढते, बघ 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 बाई, बघ कशी गंदी आहे ही स्वानंदी. सध्याच मी तुला जुजू दिला ना, जेवली ना तू, बघ सगळं सगळं सगळं. आई बघ आई, आ हा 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 गंदू, हा हा हा, आई बघ, आई आई आई. कायच करा बापा या बॅड गर्लच,
भाजी
किती मस्त्या करते. आता तर काहीच नाही, आता तरी मोठी आहे. जेव्हा ते दोन तीन महिन्याची होती तेव्हाही म्हटलं पाहिलं होतं ना कशी या भाजीसोबत खेळत होती, तेव्हाही धरत होती आणि तोंडामध्येच टाकत होती अशीच घेऊन सेम.
बाबा होई नाही आवडत.
हा तेव्हाही खूप आवडत. हे भाजी तर तिची एवढी फेवरेट आहे. हे बघ हे बघ, असं वाटत नाही तिला की घाण काही, छानच वाटते बॅड गर्लला.
काही तोंडातच घालते ना मग.
बघ ना, नुसतं तोंडामध्ये पाहिजे ना, नुसतं तोंडामध्ये पाहिजे. ए गंदू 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 ना बाबा, असं ना कडू ना, ना सोड सोड सोड, आता मी लांब ठेवते तुझ्या. घे हे उचलून घे सगळं.
म्हणजे अशा बाजूला जास्त जास्त नाही. आता आपण चाललो.
सो हिंगणघाटला खेळायला मिळत नाही, बघा कसं खेळायला भेटत आहे इथे. बघा इतकी रमलेली आहे खेळामध्ये की बस सोडूनच द्या. बघा बघा ह्या साकड्या बिकड्या खूप आवडतात मुलांना, नाही? हा, गाणे म्हणू म्हणू खेळणं चालू आहे. बघ ना, पाया मारून राहिली तिकडे. काय अका हाय पिल्लू, तोंड बघ ना, जांभळी खाल्ली तर कसं झालंय तुझं, बघ ना तुझं तोंड कसं झालंय जांभळी खाल्ली तर.
झालं झालं झालं
झालं खेळणं जीवार आली.
झालं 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 झालं.
अगं बाई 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 अगं बाई, त्याच्याच नादाला लागली ती आता.
चला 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 अधिक अधिक
हा आदड पडली पडली स्वानंदी पडली पडली स्वानंदी पडली स्वानंदी पडली. डुडुम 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 स्वानंदी पडली.
डुडुम डुम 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 डुम.
आई तुझे कामाचे कागदपत्र आहेत, उचलून घे सगळे सगळे. हो करी नाही अस्ताव्यस्त करून टाकेन सगळं.
माझ्या बँकेचं पुस्तक कोण राहिली हो वर्षातच दिसूनच नाही राहिलं.
अच्छा बघ ना तू बँकेचं पुस्तक बघ, नाही तर काही पण बघ, पण ह्या पोरीला पाय आधी. स्वानंदी इथे खूप बदमाश झालेली आहे आणि तिचेच क्लिप होते जास्तीत जास्त जे मी जोडून टाकलेले आहेत. आणि मी इथे पार्लरमध्ये आलेली आहे कारण दुसऱ्या दिवसची वटपौर्णिमा होती, तर मला थ्रेडिंग वगैरे करायची होती. आणि हे आमच्या शेजारच्या काकूच आहेत, वर्षा कोचे नाव आहे त्यांचं आणि त्यांचं पार्लर आहे आणि खूप छान अशी थ्रेडिंग वगैरे करतात. तर मी म्हटलं चला मिरर दिसल्यावर <laughs> एक व्हिडिओची क्लिप काढून घ्यावी. तर अशा प्रकारे त्यांचं पार्लर आहे. वटपौर्णिमेचा व्लॉग कदाचित आलेला असेल किंवा यायचासुद्धा असू शकते हा व्हिडिओ मी जेव्हा टाकेल तेव्हा, कारण की एडिटिंगसाठी भरपूर व्हिडिओ बाकी होते. तर वटपौर्णिमेचासुद्धा व्लॉग येणार आहे, तुम्ही नक्की बघा. आणि स्वानंदी खूप मजा करत आहे इथे आणि <laughs> तिला जागा चेंज झाल्या कारणाने खूप एन्जॉय करत आहे ती. आणि विठ्ठल विठ्ठल तर आमचं चालूच असते, खूप विठ्ठल विठ्ठल करते पिल्लू आमची. बघा मामाच्या गावाला आल्यानंतर स्वानंदीची अशी मजा चालू आहे. कुठे काही करते तर कुठे काही करते, तर कुठे मातीत खेळते, तर कुठे कसे करते, तर कुठे क- साखळी खेळते. काही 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 नवीन नवीन शिकायला भेटत आहे आमच्या स्वानंदीला आता. हो, ओके ओके ओके. तर हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलला असेच प्रेम देत राहा. Thank you so much. आज फर्स्ट टाइम स्वानंदी खरबूज खाणार आहे. मक्स मिलन म्हणतात पिल्लू याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? थांब थांब थांब, बिया काढू दे मला आधी. हा, मक्स मिलन म्हणतात, मक्स मिलन. अरे बापले, अरे बापले, अरे बापले, माझ्या सोनूला. अग बाई, आवडलं नाही वाटते. <laughs> आई, आवडलं नाही. हा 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 आई, हा हा हा. ग ग ग ग मशोना, कच कच कच. हा, खा.
असं हा असे घेत असते.
अच्छा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
असं असं हा.
चला खा. वा, टेस्टी टेस्टी, यमी यमी. कशा आहे पिल्लू? छान आहे, छान आहे इकडे बाबड्या. अरे बापडे, अरे बापडे, अरे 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 गंदू. थांब ना हो, व्हिडिओ काढत आहे ना मी. हो,
त्या अंदर चाराचा झाला का व्हिडिओ?
एक मिनिट. पिल्लू किती छान खाऊ दे ना तिला, त्यानंच खाऊ दे, जेवढं खाईल तेवढं. कशी वाजते रे पिल्लू बेल? हे खा मा, खा मा सोना, खा खा. Thank you, thank you पिल्लू. छान छान टेस्टी टेस्टी खाल्ल्याबद्दल thank you, thank you मा, thank you so much, thank you so much. अरे बापरे, एवढं निरीक्षण. चल खा आता तू. बाय कर सगळ्यांना, बाय बाय बाय.
बाय बाय.